यास्मीन मुस्तफा शेख आणि मुस्तफा नजीर शेख हे डुप्लिकेट आहे. म्हणजे राघव सुनील शर्मा तर हा धार्मिक सत्संगवाला आहे. पंधरा दिवसाच्या आत त्याच्यावर कारवाई करणार का आणि याच्यावर गुन्हे दाखल करणार का?
तो सत्संग करणारा जो व्यक्ती आहे त्याच दरम्यान तो तिकडे सत्संग करत होता का?
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाला सांगतो, Perkin company India private limited company, या कंपनीमध्ये काही लोकांनी डुप्लिकेट नोंदणी केल्या, कामगार डुप्लिकेट दाखविले आणि करोडो रुपयाचा भ्रष्ट वर्षाला तीन तीन कोटी रुपये डुप्लिकेट उचलण्याचं काम केलं. त्या कंपनीनं दिलं, त्याच्यात अधिकारी, कंपनीचे मॅनेजर हे सगळ्याचं संगनमत करून केलं. मंत्री महोदय बघा तुम्ही, हे सत्संगवाले कामगार म्हणून दाखवले, हे दुर्दैव आहे. आणि हे सांगायचं तात्पर्य म्हणजे असं जर असेल, सतरा कुठले कुठले मजूर कामगार दाखिले माहिती आहे? गाझियाबाद, दिल्ली, मुंबई, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये यांचा काही संबंध हा महाराष्ट्र दूरचे जे दिल्ली, गाझियाबाद, मुंबई म्हणजे पर राज्यातले कामगार दाखवून सनी महिन्याला पंचवीस ते तीस लाख रुपये त्यांच्या अकाउंटला जातात. संबंधित काही लोक त्यांच्यातून मी नावं काही सांगित नाही, पण या कामगार मंडळाचा अध्यक्ष उपायुक्त असतोय, तो उपाध्यक्ष, त्याचा अध्यक्ष आहे उपायुक्त, त्याच्यामार्फत आणि माथाडी कामगाराचा एक इन्स्पेक्टर, तो बारावी पास आहे, जाधव नावाचा. मला कोणावर हे नाही करायचं. मंत्री महोदयाला आपल्याला विनंती आहे या माध्यमातून की राज्यामधली जेवढी एम I D सीमधली असेल, मग आमच्या जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कनेक्टिव्हिटी आहे दोन्हीची, ह्या सर्वांचे कामगार माथाडीचे सर्वांची चौकशी करणार का जेवढ्या निर्णित वृत्ती आहेत तेवढ्या. मग आता त्याला ते तर झालं राज्यात, पण चंद्रा एम I D सीवर पर्किन इंडिया कंपनी अंतर्गत आर्थिक गैरव्यवहार झाला, कोणाच्या अधिकारात झाला, त्यावेळेस तर तत्कालीन उपायुक्त आणि त्या मंडळाचा अध्यक्ष कोण होता त्याची आपण चौकशी करणार का आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करणार का? पर्किन इंडिया कंपनी बोगस माथाडी कामगारची ऑनलाईन पद्धतीने जे पगार गेले करण्यात आले, पोलीस पडताळणीमुळं ते समोर आले, पण दुर्दैवाने काही मिली भगत असल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार का? यास्मीन मुस्तफा शेख आणि मुस्तफा नजीर शेख हे डुप्लिकेट आहे, होतर्स बी आहे, दोन्ही कंपन्यातून पगार उचलतात.
यांच्यावर आणि अधिकाऱ्यावर याची चौकशी झाली पाहिजे. आणि यांच्यावर बघा, आमचं कोणाविषयी राघव सुनील शर्मा तर हा धार्मिक सत्संगवाला आहे. मी नावं पेशीबीत आणले त्यांचे, प-, पण वेळ कमी असल्यामुळे आपल्याला बऱ्याच लक्षवेधी घ्यायचे आहे. म्हणून माझं म्हणणं आहे, पर्सनल ह्या गोष्टीमध्ये स्वतः लक्ष घालून पंधरा दिवसाच्या आत त्याच्यावर कारवाई करणार का आणि याच्यावर गुन्हे दाखल करणार का? तुम्ही गुन्हे दाखल म्हटलंच नाही मंत्री महोदय, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
<laughs> मंत्री महोदय द्या उत्तर.
संबंधित मुस्ताक यासीन मुस्ताक शेख, मुस्ताक नाझीर शेख हे त्या माथाडी मंडळामध्ये नोंदीत कामगार आहेत. आणि आपण जो विषय मांडला आहे तर निश्चित यामध्ये सतरापैकी जवळजवळ अकरा कामगारांनी राजीनामे दिले आहे. आणि आपण जे म्हणताय तो सत्संग करणारा जो व्यक्ती आहे, जो राजीनामा दिलेला व्यक्ती आहे तो त्याचासुद्धा राजीनामा प्राप्त झालेला आहे. पण तो सत्संग करतो की नाही, तो कामगार असताना त्यांनी जेव्हा पगार उचलला, त्यांनी जेव्हा तो काम करतोय असं दाखवलं, त्याच दरम्यान तो तिकडे सत्संग करत होता का, या सगळ्या गोष्टी आम्ही सध्या तपासतोय. आणि तो दोषी आढळला तर निश्चित सगळ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येतील. अधिकारी सुद्धा दोषी आढळले तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात येतील.
चला थोडक्यात.